मी काय म्हणतोय, तुम्हाला आतली गोष्ट सांगतो. आपल्याकडे आलेला आहे.
हा.
नमस्कार मंडळी, आपल्या कॉलेजमध्ये सोळा तारखेला, सोळा फेब्रुवारीला Freshers Party होणार आहे.
त्याचं सगळं नियोजन आमच्याकडे आहे, त्यामुळं त्यामुळं
अं, सगळं नियोजन आमच्याकडे आहे. गेम्स वगैरे घ्यायचे आहेत, म्युझिक होणार आहे, डान्स होणार आहे, सर्व शिस्तबद्ध पद्धतीने करण्यात येणार आहे. मॅनेजमेंटची टीम वगैरे सगळी रेडी झालेली आहे.
हा एक डिसिप्लिनमध्ये येणार आहे वाघ आपला.
हा, तेवढं सांभाळून राहा.
डिसिप्लिनमध्ये येणार आहे.
जिल्ह्यात दुसरा आहे,
त्यात दुसरा आहे, सांभाळून
जिल्ह्यात दुसरा आहे.
टॉपचा विषय
राहा, कार्यक्रम केला जाईल.
हं.
यांचं पण आहे. बोला.
हे बी सी एचे विद्यार्थी आहेत, त्यांचं काय नाही, यांचं वेगळं केलेलं आहे. त्यांच्यामध्ये कोण कोणाला लक्ष देत नाही. म्हणतोय तुम्हाला आतली गोष्ट सांगतो. आपल्याकडे आलेला आहे.
निघालो आम्ही, निघालो.
नाही नाही, दुसरी गोष्ट सांभाळून राहा.
कट कर रे, कट कर रे, कट कर रे, व्हिडिओ व्हिडिओ कट कर.
कार्यक्रम आहे, कार्यक्रम आहे. उगं कालवा वगैरे काय करणार का? पोरी म्हणला बघून उगं वरडू नका. नीट शिस्तबद्धित कार्यक्रम झाला पाहिजे. म्हणजे आमचं शेवटचं वर्ष आहे, त्यामुळं कुठल्या पोरीवांना बघून वरडणे हे असला प्रकार करू नका.
हं. सर्व कार्यक्रम आपल्याला शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडायचा आहे.
हा, सगळ्या सगळ्या आपल्या बहिणी आहेत, त्यामुळे सगळ्यांची शिस्तबद्ध
Freshers Partyचं नियोजन सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस होणार आहे. बिल गेट्स कॉलेजमध्ये वरची हॉल बुक केलेला आहे. तरी सर्वांनी कुणीही धिंगाणा करू नये, शांततेने कार्यक्रम आपल्याला पार पाडायचा आहे.
शांततेने कार्यक्रम पार पाडावा ही आमची नम्र विनंती सर्वांना.
हात जोडून, नंतर हात आम्हाला सरळ पण ठेवता येत, वाकडे पण करता येते.
हात जोडून. आणि असं
<laughs>
कृपा एवढीच, कार्यक्रम पार पाडावा, चांगला करा आणि तुम्ही साथ द्या. धन्यवाद.
आम्हाला ती तुमचं काय असतंय ती ते ते काय असतंय आपलं रे,
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्टँड ऑफ
हा सेंटर ऑफ द्या आम्हाला, काय म्हणतात त्याला, ती काय असते ते समजून घ्या.
ड्रॉप नाही तर स्टँड ऑफ. भावना समजून घ्या. चला बाय, भेटू उद्या.
पैसे तर भेटले सगळे, आता थेट पुण्याला चाललो मी, थेट पुण्याला.
कुठून?
अहो कुठे?
धाराशिव, धाराशिवरून पुण्याला. पैसे विसरा आता तुम्ही सगळे,
अ, अ, चला बाबा.
विसरा पैसे.